नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना मोहोळ तालुक्यात घडली आहे. मित्राच्या घरी ताटाला ताट लावून जेवायचा, पण त्याच ताटाला मित्राने छेद केला. मित्राच्याच आईसोबत अनैतिक संबंध ठेवले. याची खबर लागताच मित्राने त्याला घरी बोलावले आणि त्याचा काटा काढला. पुरावा नष्ट करण्यासाठी मित्राचा मृतदेह हा घराशेजारी असणाऱ्या शेतात पुरला. दोस्तीत मस्ती केली की कुस्ती होतेच हा निसर्ग नियम आहे. जगामध्ये आजही मैत्री ही सर्व नात्यामध्ये सर्वश्रेष्ठ मानली जाते आणि मैत्रीच्या आधारावरच अनेक संकटावर मात केली जाते. पण काही मित्र असे असतात की तेच संकटे उभारतात. मोहोळच्या सौंदणे गावामध्ये राहणारा नेताजी तानाजी नामदे, वय 32, राहणार सौंदणे, तालुका मोहोळ, हा दिनांक 24 रोजी सकाळी दळण आणण्यासाठी म्हणून गावात आला होता, पण तो घरी परतलाच नाही. इकडे घरात नेताजी अजून घरी आला नसल्याने वडील गावामध्ये त्याचा शोध घेऊ लागले, पण तो कुठेच आढळून आला नाही. अखेर वडिलांची भेट गावातील आदित्य वाघमारे सोबत झाली आणि त्याने सांगितले की नेताजी हा विकास गुरव यांच्या घरासमोर दिसला होता. याच शब्दाचा धागा पकडून नेताजीच्या वडिलांना संशय आला आणि संशय यायचं कारण देखील तेवढंच महत्त्वाचं होतं, ते म्हणजे याच विकास गुरवच्या आईसोबत नेताजीचे अनैतिक संबंध असल्याची माहिती ही पूर्वीपासून वडिलांना होती. त्यामुळे आपल्या मुलाचा नक्कीच घात झाला असेल या भीतीने त्यांनी लगेच मोहोळ पोलीस स्टेशन गाठले. मोहोळ पोलिसांनी 1-2 दिवस वाट बघू आणि मग तपास सुरू करू असं सांगितलं. मात्र मोहोळ पोलिसांनी गावातील खबऱ्यामार्फत माहिती घेऊन विकास गुरववर लक्ष ठेवले. मंगळवारी मोहोळ पोलिसांनी नेताजी शेवटी कुठे दिसला हाच धागा धरून विकास गुरवला ताब्यात घेतलं. सुरुवातीला विकास गुरवने उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र पोलिसांनी बोलका पट्टा दाखवताच विकास गुरवने गुन्हा कबूल केला आणि नेताजीला आपणच घरी बोलावून त्याचा खून केला आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी घरामागे असणाऱ्या शेतातील खड्ड्यात त्याला पुरल्याची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी तहसीलदार, कार्यकारी दंडाधिकारी यांच्या समक्ष मृतदेह बाहेर काढून पंचनामा केला आणि आरोपीला अटक केली आहे. खरं तर नेताजी नामदे याने मैत्रीत गद्दारी केल्याने त्याच्यावर ही वाईट वेळ आली हे नक्की.